जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन Prank कॉलमध्ये. आज माझा मित्र आहे, अं, त्याला आता मी Prank call करणार आहे मस्तपैकी. आता बघू शकता आम्हाला. आता बघा फोन आलाय त्याचा, तुम्हाला दाखवतो बघा आता. हॅलो.
हॅलो.
हा नाना बोलतोय.
हा बोला की नाना.
हा कुठे आहे भैया?
भैया कुठे आहे काय माहित नाही कुठे.
हा भैयाचा बाप आहे काय? हॅलो, नाना बोलतोय म्हणलं भैया.
बोला ना नाना, काय काय विषय काय होता नाना?
हा ओळखलं का?
ओळखलं नाना, तुम्हाला कोण नाही ओळखत नाना, तुम्ही प्रसिद्ध उद्योगपती आहात.
हा का?
बोला.
हा का? जेवला का नाही भैया?
भैया नाही ना आला, भैया क- कुठं गेलाय काय माहित.
हॅलो.
हा बोला नाना. नाना बाकी कसं चाललंय तुमचा उद्योगधंदा?
एक नंबर चालू आहे भैया तुझ्या नादाने,
हम्म.
तुमच्या कृपाने. ऐका की.
तू नाना, तुमचा डायलॉग आहे ना, डायलॉग नाना.
हॅलो हॅलो हॅलो.
नाना तुमचा डायलॉग लय इगो हट करतोय नाना.
हा का? हा डायलॉग ऐकायचं म्हणत का?
हा पण नाना काय तो नाना बोलता ना तुम्ही, तो डायलॉग घेतो.
तुमच्या आई तुमच्या हॅलो.
तुम्हीच बोलताय का एकदा?
अहो मीच बोलतोय, नाना बोलतोय.
हा डायलॉग डायलॉग बोलता.
तुमच्या अरे मारला काना काना.
हा
तुमच्या आई मारला काना काना.
हा
ओळखलं का आता नाना बोलतोय म्हणून?
हा नाना नाना.
बरं भैया ऐक की, मी एक वेबसिरीज करतोय, तर तू येतो का?
हा बोला ना. हॅलो.
वेबसिरीज करतोय म्हणलं, येतो का तू? हॅलो, झोपला बिपला काय?
हा बोला.
म्हणलं वेबसिरीज करतोय म्हणलं मी.
बोला नाना साहेब.
अहो मी वेबसिरीज करतोय तू
बोला नाना, काय बोलताय?
अहो, यांच्या नाना बोलतोय काय मी?
<laughs>
अहो मी वेबसिरीज करतोय, वेबसिरीज.
Okay okay.
तुम्ही येता का त्यात?
हा जाऊ ना चला.
अहो अहो नाना बोल. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला हे Prank call कसा वाटला हे माहीत नाही, पण नक्कीच नक्की या Prank कॉलला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा ऑन करा. असंच भेटूया नवीन Prank कॉलमध्ये. Thank you so much. एक नंबर सपोर्ट आहे.